शरद पवार यांनी राजकारणाचे धडे आपल्या आईकडून आणि यशवंतराव चव्हाण यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांकडून गिरवले होते. शरद पवार यांचे वडील गोविंदराव पवार. त्यांच्या आईचे नाव शारदाबाई पवार. शारदाबाई पवार ह्या पुणे जिल्हा परिषदेच्या लोकल बोर्ड सदस्य होत्या आणि शरद पवार तीन दिवसांचे असताना त्यांना सोबत घेऊन लोकल बोर्डाच्या बैठकीला गेल्या होत्या, ज्यावरून त्यांना लहानपणापासूनच राजकारणाचे बाळकडू घरातून मिळाले असे म्हटले जाते. शरद पवार यांचा जन्म पुण्यातील बारामती येथील काटेवाडी येथे झाला. त्यांचे घर काँग्रेसच्या नव्हे तर शेतकरी कामगार पक्षाच्या विचारांचे होते. त्यांचे वडील बंधू शेतकरी कामगार पक्षाचे नेते होते. शरद पवारांनी बीएमसी महाविद्यालयातून पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. कॉलेजमध्ये असतानाच त्यांनी राजकारणात प्रवेश केला. त्यांनी विद्यार्थी संघटनेची निवडणूक लढवली आणि ते सरचिटणीस बनले. नंतर त्यांची यशवंतराव चव्हाण यांच्याशी भेट झाली. चव्हाणांनी त्यांची राजकारणाची आवड ओळखून त्यांना प्रदेश काँग्रेस कमिटीचे सदस्य बनवले. त्यानंतर त्यांनी पुण्यात आणि मुंबईत काम केले. या काळात त्यांचा अनेक मोठ्या नेत्यांशी संपर्क आला, ज्यात इंदिरा गांधी यांचाही समावेश होता. ते एक मे एकोणीसशे साठ रोजी राजकारणात सक्रिय झाले आणि त्याच दिवशी महाराष्ट्राची स्थापना झाली. एकोणीसशे सदुसष्ट साली त्यांना पहिल्यांदा आमदार म्हणून बारामती मतदारसंघातून संधी मिळाली. त्यानंतर ते सतत विविध पदांवर कार्यरत आहेत.